कर्जत मधील अवैध मटका जुगार बंद करण्याची किशोर साळुंके यांची SP कडे मागणी. बेकायदेशीर मटक्यांची दुकाने बंद न केल्यास उपोषणाचे हत्यार उगारणार. खोपोली, सुजाता यादव. रायगड जिल्ह्यातील एक ऐतिहासिक तालुका म्हणून कर्जत तालुक्याकडे पाहिले जाते. याच ऐतिहासिक कर्जतच्या बाजारपेठेतच मटण मार्केटमध्ये अवैधपणे मटका व जुगार चालत असल्याने कर्जत नगरीचे नाव खराब होत असून सदर अवैध धंदे त्वरित बंद करण्याची मागणी रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक अलिबाग यांच्याकडे बहुजन युथ पॅन्थरचे खोपोली शहर अध्यक्ष किशोर साळुंके यांनी केली आहे. घाटमाथा आणि कोकण यांचा मध्यम दुवा म्हणून कर्जतची ओळख आहे. या कर्जत नगरीने आतापर्यंत साधारण आमदारकीची 30 वर्षे गाजविली. येथे कायदा सुव्यवस्था नेहमी उत्तम प्रकारे राबविली जाते. येथील पोलीस यंत्रणाही चाणक्ष पद्धतीने गुन्हेगारीवर लक्ष ठेवून आहे. तरीही याच कर्जत नगरीच्या भर बाजारपेठेत मच्छी मटण मार्केटमध्ये अवैधपणे खुलेआम मटका व जुगार सुरू असल्याचे पाहावयास मिळते. हातावर पोट भरणारे, तरुण वर्ग व आदिवासी महिला पण या अवैध धंद्याकडे वळतात आणि आयुष्याची राख रांगोळी करून घेतात. तेव्हा असे अवैध धंदे त्वरित बंद करावेत व अनेकांचे संसार वाचवावेत यासाठी बहुजन युथ पॅन्थरचे खोपोली शहर अध्यक्ष किशोर साळुंके यांनी रायगडचे जिल्हा पोलीस अधीक्षक यांना लेखी निवेदन देऊन यापूर्वीही वरील मटक्यांचे बेकायदेशीर धंदे बंद करण्याची मागणी केली होती. गोरगरिबांचे कुटुंब उद्ध्वस्त करणारे कर्जत मटक्यांचे बेकायदेशीर धंदे कर्जत पोलिसांकडून बंद न झाल्यास बहुजन युथ पॅन्थर तथा पत्रकार किशोर साळुंके उपोषणाचे हत्यार उगारणार.